लाईक करा दोस्तारो. तर आपली जर सर्व जेवढी टीम आहे तेवढ्याच कडून मानेकडून तुम्हाला आणि तुमच्या सगळी परिवारला हॅपी होळी. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकता आपली पूर्ण डिझाईन ती तयार होई जायला, आपली रांगोळी पूर्ण रेडी होई जायला दोस्तारो. जय आदिवासी जय जोहार दोस्तारो. तर आज नी व्हिडिओ आपण एक धमाल करणार आहोत. तर आता सध्या होळीना सीझन चालू दोस्तारो, तर त्यामुळं आपली टीम बी तयार आहे. तर आपण आता एक मोठी
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणजे हॅपी होलीने एक मोठी रांगोळी बनवणार होतो दोस्तारो. तर आता आपण लगेच व्हिडिओ सुरुवात करणार होतो. तर दोस्तारो चॅनल जर नवीन आवाज तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला जर व्हिडिओ आवडला
दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं।
तर लाईक करा, आपली मित्र चला शेअर करा. तर चला मित्र हो आपण आता व्हिडिओ सुरुवात करू. तर दोस्तारो आपली आता सध्या जागा तयार आहे, मला पण आता डिझाईन तयार करी घेऊ. तर आपली टीम आता कलर बिलर काढ राहिली, आता डिझाईन बनवून घेऊ आपण. तर चला मग डिझाईन बनवून घेऊ. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकतास का आता मस्त आपली टीम डिझाईन तयार कर राहिने. दोस्तारो तुम्ही माने मागे हेरू शकता आपली टीमने डिझाईन तयार करी गेला. तर आपण आता तेव्हा कलर भराना काम करू. तर तुम्ही हेरू शकता, तुम्ही थोडा जवळून दाखवा वाटल्यास. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकतास मस्तपैकी आता डिझाईन तयार केली की आपली टीमने. मग आता आपण त्यात कलर भर घेऊ. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकता की आपली टीम आता कलर भराना काम चालू कर राहिने. तर पूर्ण होईना का आपण मस्तपैकी एक मस्त शॉट घेऊ. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकता, जर आवडणार तुम्ही दोस्तारो तर एक लाईक कर द्या.
अच्छा, हमको सिखा रिया है।
दोस्तारो तुम्ही हेरू शकता आपली पूर्ण डिझाईन तयार होई जायला, आपली रांगोळी पूर्ण रेडी होई जायला. दोस्तारो आपली जेवढी टीम आहे तेवढी याने पूर्ण मेहनत करीन दोस्तारो आपली जी रांगोळी ती पूर्ण करते घे. तर आपण एकदम जवळ जाईन हेरू. तर चला मग थोडा जवळ या.
दोस्तारो आपला नाव तयार होई जायला. तर आहे तुम्हाला आवडणार हवा तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा दोस्तारो, कारण की जर जास्त सबस्क्राईब वाढणार तर आपण असंच एक आदिवासी नावानं एक मोठी रांगोळी बनवू दोस्तारो. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करी ठेवा दोस्तारो. तर चला मग आपण पुढली कामला लागू दोस्तारो. आपली जी रांगोळी ती पूर्ण व्हाय जायला. तुम्हाला आवडणे हवी तर आम्हाला कमेंट करी सांगा आणि जास्त आवडी घ्यावी तर मग चॅनलला एक सबस्क्राईब कर द्या आणि एक लाईक करा दोस्तारो. तर आपली जर सर्व जेवढी टीम तेवढ्याकडून मानीकडून तुम्हाला आणि तुम्ही सगळी परिवारला हॅपी होली. तर दोस्तारो आता व्हिडिओला आपण एंडिंग करी देऊ. तर तुम्हाला जर आवडणार हवा जास्त तर मग हेरी घ्या मस्तपैकी. आपण एकदम भारी बनवलं, आपली तेवढी टीम आहे तेवढीच नाही पूर्ण मेहनत करेल दोस्तारो.
दोस्तारो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपण जो आता व्हिडिओ बनवला याला जास्तीत जास्त शेअर करा. आपण यांनी पुढे यानीपेक्षा चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि आपली ग्रुपला पण शेअर करा, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. आपण यांनी पुढे चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू.
काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
दोस्तारो आपला व्हिडिओ पूर्ण व्हाय जायला. तर तुम्हाला जर आवडणार हवा तर एक लाईक करा, आपला जेवढा मित्र आहे तेवढे शेअर करा दोस्तारो. आणि चॅनलवर नवीन हवा तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दोस्तारो. तर चला मग जर व्हिडिओ आवडणार हवा तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण यापेक्षा अजून भारी भारी व्हिडिओ बनवू दोस्तारो. आवडणार हवा तर एक लाईक करा. तर चला मग आपण परत भेटू अशाच एक चांगली मजेदार व्हिडिओ मग. तोपर्यंत जय आदिवासी, जय जोहार.